जो 65 किलोची तलवार उचलायचा त्याचं नाव यसाजी.
नमस्कार मंडळी, मी श्रेया. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सो आज सकाळी मस्तपैकी हेअर वॉश केला आहे. तसा काल पण केला होता, पण त्यातलं तेलच निघलं नाही आणि आज आम्हाला कुठेतरी बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे आज मी परत हेअर वॉश केला आहे. आणि मी उठल्या उठल्या कधीच आंघोळ न करणारी आज उठले आणि 10 मिनिटात आंघोळीला गेले होते, कारण मी आंघोळ केल्यावर जर मी उठल्या उठल्या आंघोळ केली तर माझे डोळे न आंघोळ केल्यासारखे दिसते, त्याच्यामुळे मी कधीच उठल्या उठल्या आंघोळ करत नाही. एनिवे, आता मी परत केस धुतली आहे आणि आता त्यांना सुकवते, कारण आत्ता जस्ट आंघोळ करून आले. आता आम्ही चहा पिणार आहे आणि त्यानंतर मग मी तुम्हाला पुढे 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 सांगत जाईल की आज आम्हाला पुढे जायचं आहे. बाकी आजचा दिवस खूप भारी असणार आहे, तर बघत राहा. आत्ता आम्ही चहा पितो. गाईज, जे तुम्हाला आत्ता कॅमेऱ्यात दिसतंय ते बघून हसायला येतंय की नाही हे तर मला नक्की सांगा. आत्ता जस्ट मी इथे माझं काही काम करत होती आणि हे असा माझा केसांचा अवतार. तो ज्या दिवशी मी हेअर वॉश करते ना, मला माहीत नाही माझ्या अंगात करंट आहे की हा या शेजारच्या उशीमध्ये करंट हे. बघा, माझे केस ॲटोमॅटिक त्या उशीकडे खेचल्या जात आहेत आणि हे माझा असा डेंजर अवतार झाला, पूर्ण चेहरा दाखवू शकत नाही. पूर्ण अवतार तर काय झाला हा मी दाखवू शकत नाही. एवढ्या ह्याच्यावरून तुम्ही बघून घ्या की माझ्या केसांची हालत काय झाली असेल. सो गाईज, माझ्या केसांचा अवतार अजूनही तसाच आहे, त्याला मला थोडंसं काहीतरी करावं लागेल. तर आत्ता सायंकाळचे 5:45 वाजले आणि आत्ता मी मस्तपैकी चहा पिते आहे आणि अजून थोड्या वेळात आम्हाला निघायचं आहे, मग त्यासाठी मी रेडी होणार आहे. अगोदर चहा पिऊन घेते, एनर्जी पाहिजे कारण. रेडी विथ मीचा व्हिडिओ बनत होती, त्याच्यामुळे मी दाखवलंच नाही की आता आम्ही आवरलं बिवरलं असं काही.
कोण असं बावळट आहे? अंधारात येऊन शूट करू, उजेड सोडून दिलं सगळं, आता अंधार आहे.
शी, आता उजेड, हां आला आला उजेड आला उजेड आला. <laughs> आत्ता आम्ही चाललो आहे, मी तुम्हाला सांगितलंच नाही पण आम्ही कुठे चाललो आहे. आम्ही चाललो आहे आमच्या इथे होणाऱ्या folk akhyanला. आमच्या सिटीमध्ये पहिल्यांदा होते गाईज असं काहीतरी आणि आम्ही त्याच्यासाठी तेवढं रेडी होऊन चाललो. तर मग क्या हां
मला तो व्हिडिओ आठवला आता.
कोणता
क्या करेंगे लोग, देखेंगे, देखना ही इसलिए करना.
सी गई ये लडकी मेरे को, म्हणजे आता आमच्या शेजारून एक गाडी, मी एवढी हळू का बोलते, आमच्या शेजारून एक गाडी गेली, ही अशी करते, तुम्हाला माझे डोळे दिसतील नाही अशी असं एकदम असं मिची मिची डोळे गेले, पण मी माझं बोलतच राहिली होती <laughs> क्योंकि ये डर गेले की मैं नहीं डर गई. देखो हमारे साथ हमारी आमची मम्मी पण येते. माझी हिंदी कुठून आली काय नाही मधीच. आमची मम्मी पण येते आणि आम्ही चाललो आहे folk akhyanला. माझा चेहरा काय दिसेना पण आवाज येतोय. तर आता उजेडात गेलो, पटकन जातो कारण 7 वाजता सुरू होणार होतं आणि आम्ही घरी 7:30 वाजवले, कारण मी आज खूप लेट केला आवरायला.
तर चला भेटूया, दाखवते मी तुम्हाला आणि मी पण फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स करते की तिथे जाऊन काय करतो आम्ही. मित्रांनो, आता थोड्याच वेळात आम्ही लोकेशनला पोहोचणार आहे.
किती छान लाईट आहे. थोडा वर कर कॅमेरा.
म्हणूनच मी व्हिडिओ चालू केला, म्हणूनच मी इथे व्हिडिओ चालू केला. अजून 2च मिनिटात आम्ही पोहोचणार आहे आणि आवाज तर येतोय, पण सुरू झालं की नाही हे नाही माहिती आम्हाला.
फार गर्दी, लोक कूलर घेऊन आले.
हा,
आम्ही आमची बुगाटीमध्ये आलो.
दोन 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 पायाच्या गाडीवर आलोय आम्ही. फार मोठी गाडी, बुगाटी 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 म्हणजे दोन पायाची गाडी.
बुगाटी, बुगाटी. It's बुगाटी म्हणजे दोन पायाची गाडी.
Let's go guys, बघू आता काय होतं तिथे जाऊन.
बुगाटी.
ते तुम्हाला समोर दिसत असेल, आता त्यांनी लाईट बंद केलं आहे, कारण आता 2 मिनिटात लगेच सुरूच होणार आहे. म्हणजे आम्ही एकदम एक्झॅक्ट टाईमला आलोय. इतक्या लाईट लावल्या गाईज, चालू झाला दाखवते.
प्रतिष्ठाननी आधी प्रबोधनाची शाळा आपल्या भेटीला आणली. रसिक मायबाप, माझं नाव हर्या. हा, मी या कार्यक्रमाचा सूत्रसंचालक. आज बऱ्याच दिवसांनी बघायला मिळाले असेल. रसिक मायबाप, अहो हीच तर खरी खासियत आहे आपल्या लोककलेची. आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथं महाराष्ट्राची लोककलाच बघायला आलात ना?
नाही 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 नाही, ही सगळी एवढ्या संख्येनं गोट्या खेळायला आल्या तिथं. अरे काय म्हणतोय साऱ्या?
हा,
अरे इथं बसलेल्या सगळ्या मंडळींना, सिन्नरवासियांना आणि rajeshahi pratishtan मधल्या प्रत्येक युवकाला आपल्या लोकलीची आवड आहे आणि लोकलीची जाण आहे, म्हणून तर लोकलेचा सोहळा भरवलाय ना इथं.
होय होय होय, एवढं मात्र बरोबर आहे बघा.
नमस्कार. तसं मी पण या कार्यक्रमात आज सुशौचालय करणार आहे बरं का.
काय म्हणला?
सुशौचालय.
ए बाबा, कार्यक्रम सुरू व्हायच्या आधीच बंद पाडशील. त्याला सूत्रसंचालन असं म्हणतात.
हा, चुकलं माझं.
हा,
जसं हऱ्यानं सांगितलं तसं मी पण आज या कार्यक्रमात
सूत्रसंचालन करणार आहे.
करणार आहे. हा, दोघांच्या पद्धती जरा वेगळ्या आहेत बरं का, पण आमचं ध्येय मात्र एकच, लोकांपर्यंत लोककलेचं प्रबोधन करा.
हा, वेगळे एकच शकत नाही. शेवटी ती आईच की हो, तिला दयामया आली. मग तिने काय केलं?
काय केलं?
ती गेली, ती गेली आणि न्हाली. शृंगाराने नटून तटून समोर येऊन बसली. ती कशी दिसत होती माहितीये का?
कशी कशी?
अहो जणू स्वर्गाची सुंदरी.
नको ताप देऊ बच्चे. अग अग झाले आता लग्न बिग्न झाले माझं, गलबिल बांधून झाले, कशाला डोक्याला त्या बच्च्या डोक्याला देऊ नको अटके, नाही तर तुला चावून देतो बघ गोलीगत पटके. बर लढू नको, अगं लढू नको. तुझ्यासाठी एक शायली म्हणू का? शायली म्हणू का तुझ्यासाठी? हा हे बघ बच्चा, तू माझा आशिक.
जो 65 किलोची तलवार उचलायचा त्याचं नाव यसाजी. जो 2000 मुघलांसोबत एकटा लढला त्याचं नाव बाजी. ज्याचे हात तुटले तरी तो लढत राहिला त्याचं नाव तानाजी. जो सय्यद बंडाचा वार करणारा हात वरच्या वर झटतो त्याचं नाव जीवाजी. जो 8 तासात दिल्लीहून घोडा पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी. जो मुघलांच्या छावणीत राहिला आणि मुघलांना येडा बनवून माझ्या राजाला गुप्तहेराची माहिती देत राहिला त्याचं नाव बहिर्जी. जो अफजल खानाचं मुंडकं छाटून आणतो त्याचं नाव संभाजी काऊ. जे सिंहासोबत लढले आणि सिंहाला फाडून टाकलं त्यांचं नाव छत्रपती संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्रित घेऊन स्वराज्याची निर्मिती करतो माझा राजा छत्रपती शिवाजी महाराज.
हा, 1.5 तास झालाय आम्ही इथेच बसलेलो आहे. हा, फक्त असं वाटतंय आता 10-15 मिनिटापूर्वी आलो तो, इतकं भारी वाटतंय. ओ my God, इतकं भारी एक्सपिरियन्स आहे, इतकं भारी वाटतंय.
rajeshahi pratishtan शिवजन्मोत्सव सोहळा समिती 2026चे सन्माननीय अध्यक्ष अभिषेकजी गडाख यांचा सत्कार शिवसेना गटनेते तथा नगरसेवक सन्माननीय मनोजजी देशमुख यांनी करावा अशी त्यांना विनंती आहे.
खूप छान आहे. आणि आम्ही पूर्ण बघून जाणार आहे, कारण अर्धवट सोडायची बिलकुल इच्छा नाही आहे. आणि त्यातल्या त्यात आम्हाला जागा बी एकदम पुढे भेटली.
विचारावर प्रेरित करून आपल्या प्रतिष्ठानसाठी एक काम करण्याचे प्रोत्साहन दिलं.
ज्याला बघावा तो इथं आलेला आहे. इतकं भारी वाटतंय ना. हा, सिन्नर मधला प्रत्येक आणि प्रत्येक सिनेमॅटोग्राफर इथं आलेला आहे आज.
प्रतिष्ठानचे सर्व सभासद त्यांचे दररोजचे व्यवसाय, नोकरी आणि काम सांभाळून आपल्या व्यस्त वेळेतून वेळ काढून हे शिवकार्य आणि नियोजनाचे काम करत आहेत.
आणि प्रत्येक गाण्याला इतकं भारी वाटतंय. आम्ही प्रत्येक याच्यावर डान्स करत होतो आणि आमच्या समोरच सगळे सिनेमॅटोग्राफर आहे. मग आम्ही एकदम जोशात डान्स बिन्स करतोय.
त्यांच्या जिद्दीचे आणि मेहनतीचे मी मनापासून कौतुक करतो.
एखाद्याच्या रीलमध्ये चमकलो तर चमकलो कुठे.
मित्रांनो, आजचे हे युग तंत्रज्ञानाचे आहे.
हा, एकदम आमचा मोबाईल खाली ठेवून जोरात आमचा डान्स बिन्स सगळं चालू इथे.
आपल्या सिन्नरमधील शिवभक्तांपर्यंत तसेच.
या कलियुगामध्ये देवदानव इतके अपडेट झाले, इतके अपडेट झाले, डायरेक्ट 4G 5G 6G 7G 8G G G G G
जी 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 जी.
G G G G.
ए मावशे, कार्यक्रम बघितलाय सगळ्यांनी, सगळ्यांना माहिती आहे माझा डायलॉग आहे.
हा, अगं बाया, चुकून तुझा डायलॉग घेतला.
सो गाईज, आत्ता मी व्हिडिओ एंड करायला आली. तर मी या पूर्ण व्हिडिओमध्ये folk akkhyan folk akkhyan असंच म्हणत होती, तर ते folk prabhodhan होतं. आणि तुम्ही एक्सपिरियन्स जर विचाराल तर इतका भारी एक्सपिरियन्स होता, कधीच विसरू शकत नाही, इतका भारी एक्सपिरियन्स भेटला. म्हणजे खूपच चांगलं होतं, शब्दच नाही डायरेक्ट असं बोलायला की 8 वाजता कार्यक्रम सुरू झाला होता आणि 11:30 वाजेपर्यंत चालू होता. तर ह्या पूर्ण तासांमध्ये पूर्ण असं वाटलंच नाही की आपण किती केव्हाच इथं बसलो आहे, असं असं काहीच वाटलं नाही. एवढं एवढंसं बोरसुद्धा झालं नाही. इतकं छान कार्यक्रम होता, खूप छान वाटलं. आणि कसा इतका टाईम गेला हे सुद्धा कळलं नाही. आणि त्या दिवशी आम्हाला घरी यायला 12 वाजले होते, त्यामुळे मी व्हिडिओ एंड करायलाच विसरून गेली. सो एक्सपिरियन्स तर खूपच चांगला होता आणि मी क्लिप थोडे मोठे ठेवले कारण तुम्हाला पण तुमच्यासोबत पण शेअर केलं की नेमकं काय होतं. मे बी तुम्ही बघितलं नसेल तर मी तर फर्स्ट टाईमच बघितलं. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.